अहमदनगर मर्चंट्स बँकेच्या एमआयडीसी शाखेचं दर्शना हाईट्स येथे नूतन वास्तूत स्थलांतर झालंय. या स्थलांतरित शाखेचं उद्घाटन बँकेचे संस्थापक चेअरमन हस्तिमलजी मुनोत यांच्या हस्ते झालं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी L&T कंपनीचे उपाध्यक्ष अरविंद पारगावकर होते. या कार्यक्रमाला बँकेचे व्हाईस चेअरमन अमित मुत्था, संचालक कमलेश भंडारी, आनंदराम मुनोत, संजय बोरा, किशोर गांधी, CAIP Ajay Mutha, CA Mohan Barmecha, Kishore Munot, Pramila Bora, Meenatai Munot, Vijay Kothimbire, Subhash Bayad, CEO Sunil Puranik, board of management सदस्य राजेश झंवर, CA Pravin Kataria, joint CEO Nitin Bhandari, सेवक प्रतिनिधी जितेंद्र बोरा, प्रसाद गांधी यांच्यासह सभासद खातेदार, आमीचे अध्यक्ष जयद्रथ खाकाळ, महेश मुनोत, रामचंद्र मेंघानी, महेश इंदानी, भूषण भणगे, सुहास फुंदे, प्रमोद मोहोळे, अनिल लोढा, हरजित सिंग वधवा, रोहन गांधी, राजेंद्र कटारिया, दौलत शिंदे, ब्रिजमोहन बक्षी, रवींद्र बक्षी, जयकुमार मुनोत, ईशान कुलकर्णी आदींसह सभासद, खातेदार, ठेवीदार, हितचिंतक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रारंभी सहकार यात्री हस्तिमलजी मुनोत यांचा वाढदिवसानिमित्त संचालक मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. आर्किटेक्ट धनेश मुनोत, जागा मालक कचरदास मुनोत, कार्पेंटर हनुमान मिस्त्री यांचाही सत्कार करण्यात आला. CAIP Ajay Mutha यांनी स्वागत केलं.
जे काही आत्तापर्यंतची वाटचाल आहे अहमदनगर शहरात, पुणे शहरात, औरंगाबाद शहरात, त्याच्यात MIDC ही एक महत्त्वाची ब्रांच आहे. या ब्रांचने आत्तापर्यंत सर्व खातेदारांनी एक चांगली सेवा अनुभवली आहे आणि आता संचालक मंडळाचं महत्त्वाकांक्षी काही प्रोजेक्ट्स आहेत, त्याच्यातून आम्ही सर्व संचालक मंडळाच्या वतीने मी नक्की ग्वाही देतो की या नवीन स्थलांतर ब्रांचमध्ये सुद्धा त्याच प्रकारची किंवा अत्याधुनिक आणि अतिशय नाविन्यपूर्ण सेवा ही सर्व खातेदारांना इथे मिळणार आहे. मर्चंट बँकेच्या या वाटचालीमध्ये आदरणीय हस्तिमलजी मुनोत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या प्रोत्साहनामुळे, यांच्या महत्त्वाकांक्षी दूरदृष्टीमुळे मर्चंट बँकेने आत्तापर्यंत बँकिंग सेक्टरमध्ये खूप महत्त्वाचे पैलू, महत्त्वाचे माइलस्टोन अचीव केलेले आहेत. मग ज्यावेळेस बँक ही चालू झाली, ती एक व्यापारी बँक म्हणून बँकेची स्थापना झाली काळाची गरज पाहून. त्यानंतर 1987मध्ये मर्चंट बँकेने सर्वात आधी कॉम्प्युटरायझेशन केलं. त्यानंतर काळाची गरज पाहून जी व्यापारी बँक होती ती सर्व संचालक मंडळाच्या मदतीने मागच्या काही वर्षामध्ये आता ही डिजिटल बँकिंग म्हणून कार्यान्वित आहे. आणि या डिजिटल बँकेचे जे काही पुढचे महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट बँकेच्या सर्व संचालक मंडळाने हाती घेतलेले आहेत, त्यामध्ये काही महत्त्वाचे प्रोजेक्ट आत्ता नजीकच्या काळामध्ये आम्ही कंप्लीट केले आहेत. IT कमिटीनी सर्व संचालक मंडळाच्या सहकार्याने काही महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट आत्ता आम्ही कंप्लीट केले आहेत. त्यामध्ये CTS direct membership हा प्रोजेक्ट आम्ही आत्ता जस्ट लाईव्ह केला आहे. CTS direct म्हणजे डायरेक्ट मेंबरशिप म्हणजे याच्या आधी मर्चंट बँकेला सब मेंबरशिप होती, मर्चंट बँकेला HDFCची सब मेंबरशिप होती. त्यामुळे सर्व ग्राहकांनी जे चेक बँकेत भरले ते HDFCला जायचे, HDFCमधून NPCIला जायचे आणि मग खात्यात क्रेडिट व्हायचे. आता NPCIनी सध्या त्यांचं काही ॲटोमेशन केलं. मर्चंट बँक पण मागच्या काही वर्षापासून ॲटोमेशनवर भर देत आहे. काळाची गरज पाहून टेक्नॉलॉजी, अद्ययावत टेक्नॉलॉजी ॲक्सेप्ट करत आहे. त्यामुळे आम्हाला जे काही NPCIचं जे काही ॲटोमेशन झालं आहे, त्याचं ॲटोमेशन मर्चंट बँकेमध्ये सुद्धा झाल्यामुळे आमचं इंटरफेस NPCI आणि मर्चंट बँकेचं झाल्यामुळे आम्हाला डायरेक्ट मेंबरशिप मिळाली. त्याचा फायदा आता असा होणार आहे की ग्राहकांना जो ग्राहक चेक 1 वाजेपर्यंत भरत होते त्याचा त्यांना ॲडिशनल टाईम मिळणार आहे. ॲट the same time हे सर्व करण्याकरता मर्चंट बँकेला काही फंड्स HDFCमध्ये ठेवावे लागत होते, ते आता ठेवण्याची गरज नाही. त्यामुळे मर्चंट बँकेचं फंड मॅनेजमेंटसुद्धा अतिशय प्रभावीप्रमाणे होईल. आणि जे काही आदरणीय हस्तिमलजी साहेबांचं जे काही स्वप्न आहे की ग्राहकांना चांगली व अद्ययावत सेवा द्यावी, त्यासाठी सर्व संचालक मंडळांनी हा एक महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट आत्ता जस्ट इम्प्लिमेंट केला आहे.
हस्तिमलजी मुनोत यांनी बँकेच्या वाटचालीचा आढावा घेतला.
1973मध्ये लावलेल्या छोट्याशा वृक्षाचे 51 वर्षात मोठ्या वृक्षात रूपांतर झालेले आहे. सुवर्ण महोत्सवी वर्षाचे सांगता समारोह कार्यक्रमाचे माजी आमदार श्री नितीनजी गडकरी साहेब, दळण वाहतूक मंत्री, भारत सरकार, अध्यक्ष महाराष्ट्र जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्णजी विखे, प्रमुख अतिथी माननीय श्री प्रशांतजी पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झालेला आहे. बँक स्थापनेपासून ऑडिट वर्ग क मिळाला असून पहिल्या वर्षापासून बँक नफ्यात आहे. बँकेच्या महाराष्ट्रात एकूण 18 शाखा आहेत. जानेवारी 2014 पासून बँकाच्या सर्व शाखांचा व्यवहारासाठी अद्ययावत अशा कोर बँकिंग प्रणालीचा अवलंबून केलेला आहे. त्यासाठी स्वमालकाचे डेटा सेंटर स्वतःनी बँकेने उभारलेला आहे. आपल्या बँकेत डायरेक्ट क्लिअरन्सशिप मिळाले आहे. त्यामुळे खातेदारांना त्यांचे चेक दुपारी 2:30 वाजेपर्यंत क्लिअरिंगसाठी तुम्हाला सादर करता येईल. डायरेक्ट क्लिअरिंग मेंबरशिप मिळाली अहमदनगर जिल्ह्यातील सहकार क्षेत्रातील ही पहिलीच बँक आहे. खातेदारांना त्यांचे पासबुक प्रिंट प्रिंट करून घेण्यासाठी पासबुक किऑस्क मशीन लवकर एमआयडीसी शाखेत सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे खातेदारांना सुट्टीच्या दिवशी सुद्धा पासबुक प्रिंटिंग सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. बँकेच्या ज्या खातेदारांनी त्यांच्या खात्यात ईमेल ID register केली आहे, अशा खातेदारांना त्यांचे रजिस्टर ईमेल IDवर त्यांच्या खात्याचे स्टेटमेंटसाठी सुविधा बँकेने उपलब्ध करून दिली आहे. सध्या बँकेच्या चिंचवड शाखेमध्ये कॅश डिपॉझिट मशीनची सुविधा उपलब्ध करून दिली असून लवकरच एमआयडीसी शाखेमध्ये कॅश डेबिट मशीन सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. त्या ठिकाणी सुद्धा 24 तास तुम्हाला भरणा करता येईल, काढता येईल.
पारगावकर यांनी दीर्घ तपश्चर्येतून मर्चंट बँकेनं नावलौकिक प्राप्त केल्याचं सांगितलं.
ग्राहक हा आपल्या कॅम्पसवरचा सगळ्यात महत्त्वाचा व्यक्ती असतो. He is not dependent on us. तो आपल्यावरती अवलंबून नसतो. We are dependent on him. आपण त्याच्यावरती अवलंबून असतो. He is not an interruption in our work. तो आपल्या कामामधला अडथळा नाही आहे. He is the purpose of it. तो आपल्या व्यवसायाचा हेतू आहे. He is not an outsider in our business. तो बाहेरची व्यक्ती नाही आहे. He is part of it. तो आपल्या बिझनेसचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. We are not doing any kind of favour by serving to him. आपण त्याच्यावरती सेवा देऊन कुठलाही उपकार करत नाही. He is doing us a favour by giving us an opportunity to do so. तो आपल्यावरती उपकार करत असतो आपल्याला त्याच्या सेवेची संधी देऊन. आता हे लिहून आणण्याचा उद्देश असा होता की ही वाक्य आहेत, ही आहेत महात्मा गांधीजींची आणि त्यात कुठल्याही प्रकारे चूक होऊ नये म्हणून मी ते लिहून आणली. आणि गांधीजींनी जे ग्राहकाभोवती त्याच्या बाबतीमध्ये जे काही लिहिलं ते मला मर्चंट बँकेच्या ह्या प्रसंगी उद्धृत करावंसं वाटलं. तर बँकेचा जो ग्राहकाच्या प्रती असलेला आदर, त्याच्या प्रती असलेला एक सेवाभावी वृत्ती, ह्याच्या बेसिसवरती आज बँकेने 52 वर्ष पुरी केलेली आहे.
कोऑपरेटिव्ह बँकेच्या एमआयडीसी शाखेचे नूतन व प्रशस्त वास्तूमध्ये स्थलांतर झाले आहे. आपल्या सर्वांचे आदरणीय सहकार यात्री संस्थापक चेअरमन आदरणीय हस्तिमलजी साहेब मुनोत यांच्या शुभ हस्ते या शाखेचे उद्घाटन झाले. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय अरविंदजी पारगावकर सर यांचे मी बँकेच्या वतीने, सर्व सहकारी संचालकांच्या वतीने आभार मानतो. तसेच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित विविध मान्यवर तसेच सभासद, ग्राहक या सर्वांचेही मी आभार व्यक्त करतो.
मर्चंट बँकेचे तब्बल 12 वर्षाच्या 52 वर्षाच्या यशस्वी वाटचालीचे नेहमीच सर्वोत्तम बँकिंग सेवा देणाऱ्या भर दिला आहे. विश्वसनीयता, शिस्तबद्धता असल्याने आदरणीय हस्तिमलजी मुनोत साहेब यांच्या नेतृत्वाखाली बँकेचे नगरच्या उद्योग, व्यवसाय, व्यापाराला चालना देण्यात योगदान दिले आहे. एमआयडीसी शाखा आता नूतन वास्तूमध्ये आणखी चांगली सेवा ग्राहकांना देईल असा विश्वास व्यक्त करून मी सर्वांचे पुन्हा एकदा या कार्यक्रमात उपस्थित राहिल्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो.
व्हाईस चेअरमन अमित मुत्था यांनी आभार मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वीणा दिघे यांनी केलं. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.